नमस्कार, मराठी रेसिपीजमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधनाच्या खास निमित्ताने एक गोड आणि पारंपरिक पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं बेसनची बर्फी. ही बेसन बर्फी चविष्ट, साठवायला सोपी आणि रक्षाबंधनाच्या सणाला आनंद देणारी आहे. चला तर मग या रक्षाबंधनावर आपल्यासाठी काही खास गोड बनवूया. ही बर्फी बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी दीड कप डाळ घेतलेली आहे. ही भाजलेल्या हरभऱ्याची डाळ आहे. ही आपल्याला भाजून घ्यायची गरज नाही. आता ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. याची आपल्याला बारीक पूड तयार करून घ्यायची. ही बर्फी बनवत असताना आपण गॅसचा वापर करणार नाही, त्यामुळं मिक्सरला ही डाळ आहे ती एकदम बारीक वाटून घ्यायची. आता ही मी एका चाळणीमध्ये काढून घेते. आपण ही मिठाई बनवत असताना गॅसचा, मिल्क पावडरचा अजिबात वापर करत नाही. अगदी कमीत कमी वेळात ही मिठाई बनवून तयार होते. आता ही एकदा आपण पीठ चाळून घ्यायचं, ज्यामुळे यामध्ये काही मोठे कण असतात ते बाजूला राहतील. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक कप साखर घेतली आहे. यामध्ये आपल्याला वेलची घालायची आहे. इथे मी चार हिरवी वेलची घेतली. सोलून आपण साखरेमध्ये हे वेलदोडे घालायचे. आता हे वेलदोडे साखरेबरोबर आपण एकदम बारीक असं वाटून घ्यायचं मिक्सरला. एकदम बारीक अशी पूड इथे मी तयार करून घेतली. हे आपण आता या तयार केलेल्या पिठामध्ये घालायची. आता याच मिक्सरच्या भांड्यात परत मी नऊ ते दहा बदाम घेतलेत, हे सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचं. याबरोबर तुम्ही काजू घेऊ शकता, चार ते पाच काजू किंवा तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घ्या. ते बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं. हे सुद्धा यामध्ये घालूया. आता हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून घ्यायचं. साखरेऐवजी तुम्ही गूळ पावडर सुद्धा वापरू शकता, यामुळे एक वेगळीच आणि नैसर्गिक अशी चव येते. यानंतर यामध्ये मी दोन चमचे तेल घातले, ते सुद्धा आपण मिक्स करून घ्यायचं.
बर्फीमध्ये बदाम, काजू, पिस्ते किंवा अक्रोड यासारखे सुकामेवा घालून तुम्ही तिचं पोषण मूल्य वाढवू शकता. आता आपण यामध्ये दूध घालायचं आहे. दोन दोन चमचे दूध घालत आपण हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एकाच वेळी सर्व दूध आपण वापरणार नाही, थोडं थोडं दूध घालत हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. कणिक तयार केल्यासारखं आपल्याला हे मळून घ्यायची नाही, तर फक्त असं हाताने याला मिक्स करत राहायचं आहे. अशा पद्धतीने बर्फी बनवली तर ती दाणेदार होईल, तोंडामध्ये टाकताच ती विरघळेल. बेसन बर्फीत तुम्ही किसलेलं सुकं खोबरं किंवा नारळाचं दूध घालूनही तिच्यात आणखी एक वेगळी चव आणू शकता. थोडीशी कोको पावडर घालून चॉकलेट बेसन बर्फी तयार करता येते, ज्यामुळे मुलांनाही ती खूप खूपच आवडेल. केशर, वेलची पूड किंवा हळदीचा थोडासा वापर करून बर्फीला रंग आणि खास चव देऊ शकता. तरी ते मी सात ते आठ चमचे दूध वापरून असं याचं हे मिश्रण तयार करून घेतले. एकदम असं कणिक तयार केल्यासारखं हे तयार क-, करायचं नाही. आता इथे मी एक डब्बा घेतलाय, यामध्ये आपण हे मिश्रण घालून घ्यायचं. ते व्यवस्थित असं सर्व बाजूंनी सेट करून घ्यायचं. सर्व बाजूंनी एकसारखं हे, अ, तयार झालं पाहिजे. बेसन बर्फीला सेट होण्यासाठी साधारणतः एक ते दोन तास लागतात. यासाठी आपण हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवणार आहे. एक तास ते दोन तास आपण हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर इथे हे मी मिश्रण सेट करून घेतले. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते. दोन तास झालेत. आता आपण ह्या, अ, बर्फी जी आहे ती तयार करायची. यावरती मी ट्रे ठेवलाय आणि डबा थोडासा उलटा करायचा, हातावर टॅप, याच्यावरती थोडंसं टॅप टॅप करायचं आहे, लगेच यातून हे मिश्रण बाहेर निघतं. अगदी सहजपणे हे मिश्रण बाहेर निघालेलं आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊया. थोड्या मोठ्या आकारामध्ये मी इथं वड्या कट करते. वड्या कट करत असताना सुरी थोडीशी धारदार असावी. ही बर्फी हवाबंद डब्यात ठेवली तर ती आठ ते दहा दिवस चांगली राहते.
बघू शकताय बर्फीला किती छान टेक्स्चर आलेलं आहे. एकदम दाणेदार अशी बर्फी इथे बनवून तयार झाली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रक्षाबंधनाच्या या सणावर आपल्या प्रियजनांसाठी ही गोड भेट बनवा आणि सणाचा आनंद द्विगुणित करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी रेसिपीज या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या रेसिपीपर्यंत खाण्याचा आनंद घ्या आणि आनंदी राहा.